दादा, हे दाताला कशात?
दाताला सहा सहा.
सहा दात असलेलं जोड आहे. एरंडे गवळ्या कलरमध्ये एक जांभळा गवळा आणि काळा गवळा आहे मित्रांनो. सहा सहा दात मध्ये मामा कामाला कोण आहे कामाला?
कामाला लावून देऊ. कोण आहे कामाला?
बर बर, बघून घ्या, पाच फूट हाईटच्या जवळपास हात मित्रांनो.
खायचे बघा.
काय होईल फायनल यायची
देऊ टाक कमी जास्त करून.
तरी सांगा की आकडा, आकडा सांगा.
हा, त्याचे एक पंच्याऐंशी सांगायचे,
एक पंच्याऐंशी सांगायचे. द्यायचे केवढ्याला?
द्यायचे कमी जास्त करून.
कमी रमी करून देणार.
हो.
या हरण्याचे काय सांगितले?
हा, ते इकली आता
केवढ्याला दिले? हा, केवढ्याला दिले?
एक पासष्ट.
बघून घ्या मित्रांनो, गंगाखेड बैल बाजारमध्ये हरणा जोड एकदम पाच फूट हाईटमध्ये एक लाख पासष्ट हजाराला विकलेत. पर त्या जोडीत सांगा, नंबर सांगा, मोबाईल नंबर.
हा, मोबाईल नंबर सांग रे.
हां, त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेपन्न एक्केचाळीस एक्क्याऐंशी.
त्रेपन्न एक्केचाळीस एक्क्याऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर पलीकडे जोडीची कमी रमी करून देणार.
हो,
या गवळ्या, काळ्या गवळ्या आणि जांभळ्या गवळ्याचे काय फायनल सांगितलं मामा बरोबर किंमत
फायनल नाही, फायनल सांगितलं उरावर आले आमच्या.
याला का दावा नाही तुमची?
युनुस खान पठाण,
युनुस खान पठाण, गाव तरोडा आहे.
तरोडा,
बर, किती जोड्या आहेत आज तुमच्याकडे?
तालुका जिल्हा परभणी. आज दादा आमच्यापाशी आठ नऊ जोड्या आहेत.
नऊ जोड्या आणि सिंगल एक.
हां, सिंगल आहे.
नऊ दोन्ही अठरा, एकोणीस बैल आहे समजा तुमच्याकडे.
हो,
ह्याची काय सांगितली किंमत?
हे एकटेच सांगितलं पासष्ट,
पासष्ट हजार सांगितली. द्यायचे केवढ्याला?
हे देऊ पंचावन्न हजार फायनल, त्याच्या खाली एक रुपया नाही.
पंचावन्न हजाराला फायनल देऊत म्हणाले. तसं तुम्ही समोर चला आता बघून घ्या. दाताला
ते दाते आले दादा, दोन मिनिटं बैल दाखव. आहे ना आमचा माणूस एक काय हे ना, हे दादा पाहू.
दाते दाते आलेला आहे. हा, बर बर बर. दादा हे जोडावर राहतं. काय किंमत सांगितली?
हा, जोडा आहे. हो, यायची काय?
मामा इथं राहतो, त्याला माहित नाहीत किमती, तुम्ही सांगा.
हा, हे सव्वा लाख सांगायला.
ये यायची या जोडीची काय किंमत सांगितली? सव्वा लाख सांगाले. द्यायची केवढ्याला आहे?
हे देऊ देऊच लाखाच्या वरी काही बी.
लाखाच्या वरून काही आले तर किमतीला देऊत म्हणाले. दाताला कशी आते?
हे सहा सहा
सहा दात मध्ये आहेत. कामाचे पक्के.
कामाचे.
बर, चला समोर. हे वय खरं व्यापारी सांगायचे द्यायचे किमती. मामा ह्याची काय किंमत सांगितली?
हे सांगायला एक सत्तर, हे दीड लाखाला द्यायचे.
एक लाख एक लाख सत्तर हजार रुपये सांगायले. बघून घ्या. दाताला कशात मामा हे?
चार चार.
चार चार. दीड लाख रुपयाला देऊत म्हणून म्हणाले. बघून घ्या, एका मापावर हाते जोडावर चालेल पण.
आता लावा समजे जाते दाखवा.
बर,
तू बसला मग तीसला घे. सांग किंमत.
भैया यायचे काय सांगितले?
त्याचे एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. द्यायचे केवढ्याला आहे?
बघून घ्या मित्रांनो.
दीडच्या जवळ.
हा
सांगा गोपाळ सांगा.
दीडच्या
यांची एक पंच्याहत्तर, एक ऐंशी यांची.
बरं बरं हे दीड लाखाला देवत म्हणाले.
दीड पर्यंत देऊ.
बघून घ्या मित्रांनो, यायचे एक लाख. हे दाताला कशात भैया?
एक ऐंशी सांगितलं.
त्यांच्या दाताला किती येते?
सहा सात आठ
हे सहा सहा दात हात. हे दाताला
हे हे
एक ऐंशी आले दाताला.
दाताला आले.
दाताला आलेले आहेत कड दाताला एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायला शेवर बंड्यामध्ये. द्यायचे केवढ्याला मग?
द्यायचे केवढ्याला? दीड
हा एक ऐंशी
द्यायचे द्यायचे साठ, एक साठ.
एक साठला देवत म्हणाले. हे तांबडे येतात, दुसरे जोड आहे याच्याकडे मोठ्या मापामध्ये आहे. हे दाताला आलेत का भैया? आले असतील.
हे आले का मालक?
एक साठ
एक लाख
आले का दाताला?
दाताला आले.
साठ हजार दाताला. काय कसं द्यायचे फायनल?
कोणते हो? दीड लाखाला देऊ.
दीड दिलाय.
दीड.
बर बर दीड लाख म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, एक लाख साठ हजार सांगितले.
दोन दहा.
हे दोन दहाला दिले. बर दाताला कशी होती?
हे किती दाती आहेत?
नाही,
दाते आले.
हे एक जोड आहे त्याच्याकडे हरणा कलर मध्ये. बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये. हे दाताला कशात मामा?
दाताला आले दादा.
दाताला आली. काय ठेवली किंमत यायची?
यांची एक नव्वद.
एक नव्वद. बस गिरायक चालू आहे वाटाले.
हा
होईल होईल काय सौदा?
आलाय जवळ जवळ.
आम्हाला दोन माणसं उभं राहून हाना.
बर वडा पुढे यायला. मोठ्या मापामध्ये आहे हरणा कलर मध्ये जोड मित्रांनो, बघून घ्या. एक लाख नव्वद हजार रुपये सांगायले.
आमची घ्या फोटो एकदा.
याला पाच
सरकार सरकार
गिरायक मागायला मित्रांनो. हो द्या की सौदात लाईव्ह होतो तुमचा. हा काय मामा उधार देतात तुम्हाला, पैसे आणून देता येईल पुढच्या वारी.
पैशाचं काय ताण नाही,
हा
पैशात काय नाही रुपया पहिले.
गॅरंटी द्या.
गॅरंटीने घेऊन जा. केवढ्याला मागितली दादा?
हो.
दीड लाखाला मागितले. भयाला द्या, भयाना देतात जमून.
या दादा केवढं नाही
काही नाही अहो, फक्त बापू मोठे बैल वापरणार आहे तुम्ही.
त्याच्यावरी नाही.
आपल्याला पुरत नाही दादा.
तुम्हाला पुरत नाही, आम्हाला पुरावं लागेल की.
कस द्यायची भया लास्ट?
देऊ एक एक ऐंशीला देऊ.
एक ऐंशीच्या कमी नाही पुरं.
नाही पुरत दादा.
बर बर बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये आता सहा फुटाच्या जवळपास हाईट असलेले हरणा कलर मध्ये जनावर राहते एका जोडावर.
कोण भेटायला दादा?
हा
घ्यायची घ्या मेन पेपर हे.
सरका दादा थोडं सरका.
भया मोबाईल नंबर सांगा तुम्हाला. घेतले
घेतलं घेतलं.
मोठे हात बैल. हा बैल बघायचं काम नाही.
बाया मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा.
शहाण्णव नव्याण्णव झिरो एक अठ्ठावीस सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर सगळ्या जोड्यामध्ये कमी रमी करून देणार.
कमी रमी करून देऊ, गॅरंटी होऊन देऊ दादा, एक रुपयावर देऊ,
भरोशाचं गिरायक असेल तर उधारही देणार. बरं बरं, भरोशाच्या गिरायकाला एक रुपयावर देणार सगळं.
एक रुपयावर देऊ.
यायचे काय होईल फायनल किंमत?
एक ऐंशी होईल.
एक ऐंशीच्या कमी नाही. चालते चालते, ठीक. दादा, कुठली होय जोडी?
हे का बन पिंपळा.
बन पिंपळा, कपाळाला चंद्रे हात आहे, शरीर बांधायला जांभळ्या बांड्या कलर मध्ये हात. मित्रांनो बघून घ्या. काय किंमत सांगितली दादा?
एक वीस.
एक वीस सांगितली. दाताला कसे हात?
ते पलीकडे सहा सहा.
सहा, दोन्ही सहा दातात.
दोन्ही सहा सहा.
एक लाख वीस हजार. कामाची फुल खात्री.
फुल खाते, फुल खाते.
सोडून दाखवा कोण मालक.
काय मीच आहे मालक.
हम्म. एक वीस सांगितले, द्यायचे केवढ्याला मामा?
आल्यावर दूध की जमून मामा.
बर, जमून देणार.
हो.
बर, कामाच्या खात्रीनं मारा बशा.
फुल फुल गॅरंटी.
बर, बस बस, उभं करा. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री लावून घेणार.
आमचे
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंच्याण्णव तीस चोपन्न
शहाण्णव तेवीस पंच्याण्णव तीस चोपन्न.
चोपन्न चोपन्न.
बर, पाच फूट हाईटमध्ये हात मित्रांनो बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देत म्हणाले.
सावळे.
सावळी. दाताला
दाते आले.
दाती आले. काय किंमत ठेवली याची?
पस्तीस एक.
एक लाख पस्तीस हजार सांगायला. मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला जुडक बैल, कामाच्या खात्रीची एक लाख पस्तीस सांगायला. दादा द्यायचे कसे फायनल सांगा तरी सांगा किंमत काय होईल?
होते ना कमी यावर बसल्या, कमी जास्त होईल. भरती.
भरती एका लाखाला देऊत म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. हे तुमचेच आहेत का ढवळे?
हा, हे बी त्याचे पंच्याण्णव.
ह्याचे काय सांगितले? पंच्याण्णव. द्यायचे कसे सांगा की.
होते ना कमी जास्त यावर बसल्या ऐंशी देऊ.
ऐंशीला देणार. ऐंशी जास्त होतात हो यायला
नाही हो, बैल कडदाता होत.
होणार का?
कडदाता
बर, ते होत का? बर, या.
होय.
ह्यांचे काय सांगितले?
याचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी.
हां,
द्यायचे केवढ्याला सांगा की.
होते ना ऐंशी.
ऐंशी.
हां,
बर, मोबाईल नंबर सांगा. तुमच्या सगळ्या कामाच्या खात्रीच्या भरोशाच्या जनावर जुटं खातं. ह्याचे काय सांगितले दादा?
पायावर द्यायचे, बायाच्या हातात द्यायचे.
पंच्याण्णव सांगितले. द्यायचे केवढ्याला हे?
कमी जास्त होते ना, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला देणार. हे तुमच्या अलग आहेत का?
नाही, एकच आहे.
एकच आहेत का? भैया मोबाईल नंबर सांग. चार जोड्या आहेत तुमच्या, सगळ्या कामाच्या जोड्या आहेत.
हो.
एक मोठी आहे जोडी, तीन मध्यम राशीमध्ये जोड्या आहेत कामाच्या खात्रीचे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ अठरा बारा सतरा.
त्र्याऐंशी झिरो आठ अठरा बारा सतरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर आता सांगितल्या किमतीला अजून जमून देणार ना?
हो हो हो.
हां चालते, ठीक.
यावर बसल्या त्याच्याहून कमी जास्त होईल, त्याचं काही ताण नाही.
बरं, चालते चालते. हां ठीक. कुठले होत दादा? गाव गाव
मैराळ सांगली.
मजरे सांगवी.
मैराळ.
मैराळ.
मैराळ सांगवीचे. बरोबर. दाताला कधी आले?
दाताला लागली आता.
दाताला नेमके लागलेत. बांगडी शिंगामध्ये एका मापावर हात बघून घ्या मित्रांनो. पुट्ट्या बिट्याला मजबूत असलेलं जोड आहे. तुम्ही सरका मग आता मला जो बैल घेऊ द्या. हम्म, त्याला जोडावर उभं करा. तुम्ही सरका थोडं बाजूला. बघून घ्या, पुट्ट्या गिट्याला मजबूत असलेला जोड आहे. सोडा बरं इकडे घ्या. अहो एक एक इकडे एक इकडे सोबत वडा की त्याला. बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये जोडकमध्ये बैल हात मध्यम राशीमध्ये पाच फूट हाईटमध्ये हात जवळपास. बस बस आणा की माळकरे. ओय दोघं इकडे. मामा काय किंमत सांगितली याची?
एक सत्तर.
एक सत्तर.
एक सत्तर सांगितले. द्यायचे कसे?
बैल बसल्यावर व्यवहारात कमी जास्त.
त्या देऊ की बैठकीला बसल्या असे सगळे व्यवहारात कमी जास्त होईल.
बैल चांगले हात.
गॅरंटी शंभर टक्के गॅरंटी. कसे बी हाना, मार्या भाषा झुला सगळं आमचं.
हो हो गॅरंटी. माऱ्या बशा झुऱ्या बुऱ्या बराबर सगळे का. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याण्णव ब्याऐंशी पंच्याण्णव.
त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याण्णव ब्याऐंशी पंच्याण्णव. तुम्ही जरा ह्या बैलाच्या बाजूला थांबा की बैल दिसू द्या दोन्ही. हम्म. कामाचे पक्के.
कामाचे पक्के.
कामाचे पक्के, पूर्ण गॅरंटी.
बरं बरं. काय होईल फायनल किंमत?
फायनल एक पंचावन्न.
एक पंचावन्नला देणार. चालते, बघून घ्या मित्रांनो. एक लाख पंचावन्न हजारला देऊत म्हणाले. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेले जनावर कामाच्या खात्रीचे. थोडी ढवळकेवाडी पेटलेली आता.
ढोळकेवाडी. हो, पेटलं गाडीला.
काय किंमत सांगितली?
नव्वद हजार.
नव्वद हजार. जास्त व्हायलेत मामा, कस देणार?
कमी जास्त करून देऊ का?
तरी कमी काय होतील?
ऐंशीला देऊन टाकू.
ऐंशीला देणार, तरी जास्त होतात थोडे.
लावून द्या तसं.
बर, देणार जमून. याच्या एकाच काय सांगितले?
पन्नास.
पन्नास. बर, तुमच्याकडे किमती जरा जास्तच होता.
जास्त वाटायला का?
हा, काय होईल फायनल?
कमी जास्त हे करू काय नाही का? फायनल का चाळीसला देऊन देऊ.
चाळीसला देणार. बर, बघून घ्या मित्रांनो, पोटाला बांडा आहे. कोणता कलर होईल?
जांभळा भांडा.
जांभळा बांडा होईल.
गामला बांधा.
बरं बरं. अवधत धरलाय का मला?
नाही नाही.
नाही धरला.
दहा अकरा.
हे सिंगल सिंगल जोड होईल.
ते सिंगल पांढरं घ्या.
बघून घ्या. हे अलीकडं
अवघड.
बरोबर.
काय सांगायला याचे एका सिंगलचे?
याचे पन्नास हजार.
तुम्ही जवळ नाही, तुम्ही इकडे उभं राहा.
ए पन्नास पन्नास
गोरज हा पन्नास हजार जास्त व्हायले बिया.
द्यायचे सांगायचे पन्नास.
द्यायचे केवढ्याला?
चाळीस
चाळीसला देऊन टाकायचे. बरं बरं. झुपले कशाला नाही?
नाही नाही आजच.
किती महिने वयाचं आहे वासरू?
बारा महिन्याचा आहे.
बर, सांगा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ सत्याऐंशी तेवीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ सत्याऐंशी तेवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमती कमी रमी करून देणार का? चालते. त्याचे दाताला कसे हात?
दाताला आदत होतो दोन्ही
दोन्ही हातात कामाला लावलेत.
आम्हाला लावून देतो.
वकरा बिकराला लावले?
हो, वखराला गाडीला.
बरं बरं, वकराला गाडीला लावलेत म्हणाले. आदत हात काळ्या पांढऱ्या कलरमध्ये. काय किंमत ठेवली त्याची?
किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार. द्यायचे
द्यायचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला देऊत म्हणाले. सोडून दाखवा. हां,
गिऱ्हाईक लागतंय आता. तुमचे दोन जोड इथलेच नाही हो.
हात हो आमचे हात यायच्यासारखंच.
ते नव्वद सांगायचे बघा, नव्वद.
पलीकड पलीकड.
लय दिवस झाले पावसाळ्यात घेतात का
कोणते
काम हे असे
चंद्रे? हां हां हां, हाता हात उभं करा त्याचे जोडीवर सारखे हात आहे.
आहेत ना.
उंची भिंचीला समान हात आहे, एक समान. तर काय होईल फायनल?
फायनल म्हणलं की तुम्हाला
हां सांगा सांगा.
फायनल ऐंशी हजारला देऊ.
बस मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सातशे न्याण्णव आठशे न्याण्णव त्रेसष्ट.
पंच्याण्णव सातशे नव्याण्णव आठशे नव्याण्णव त्रेसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देऊत म्हणा ऐंशीपर्यंत. जर दादी दुरून आले गिरायक तर देताना अजून जमून.
हो, काय अडचण नाही, देऊ.
ठीक आहे.